श्रीमान योगी भाग 96, आपण ऐकत आहात शिवभारत. पन्हाळगडचा पराभव राजांच्या जिव्हारी झोंबला. राजांनी आपली फौज फोंड्याकडे वळवली आणि आदिलशाही किल्ला फोंडा हा जिंकूनच माघारी जायचं असं राजांनी ठरवलं. मराठी फौजांनी फोंड्याला वेढा घातला. मिर्झा राजा विजापूरच्या लढाईत मार खाऊन परिंड्याला आले होते. विजापूरचं पाणी पेल्याखेरीज मागं जायचं नाही या प्रतिज्ञेने दिलेर खान सैन्याची आखणी करीत होता. चकमकी झडत होत्या. आदिलशाहीला मिळालेला नेताजी दिलेर खानाच्या सैन्यावर हल्ले करीत होता आणि याच पराभवातून कसं सारावं याचा मिर्झा राजा विचार करीत असतानाच एक अस्वस्थ करणारी बातमी तळावर आली. कुतुबशाह आदिलशहाला मिळाला होता. आदिलशहाचा जर पराभव झाला तर मिर्झाराजे कुतुबशहावर धाड घालणार हे कुतुबशहानं ओळखलं. त्यांना आदिलशाहीचा पराभव वाचवण्यासाठी आपली 50,000ची फौज पाठवून दिली. त्या बातमीने मिर्झाराजा काळजीत पडलं. त्यांनी तातडीने दिलेर खानाला बोलावणं पाठवलं. मोगलाई सरदारांच्या बरोबर मिर्झाराजा खलबत करीत होते. दिलेर खानाने सांगितलं, राजाजी, अजून अजीम आपत्तीची चाहूल आपल्याला लागलेली दिसत नाही. कसली आपत? शिवाजीचा उजवा हात नेताजी आदिलशाहीला मिळाला आहे. सुना है नेताजी और राजा में कुछ गहरा फिसाद हुआ, मिर्झा राजा म्हणाला. और आपने उस पर एतमाद किया? दिलेर खान हसून म्हणाला, तुम्हाला काय म्हणायचं? साफ साफ सांगा ना. आम्ही कोण सांगणार? दिलेर खान छद्मी हास्य करीत म्हणाला, आमचं ऐकतो कोण राजाजी? हे शिवाजीची चाल आहे. विजापूरला आघाडी दिली, त्यानं शाही फौज नाहक खर्ची घातली. त्याला पन्हाळ्यावर पाठवलं, तिथं त्यानं मार खाल्ला. आता म्हणे फोंड्याला वेढा घालून बसलाय. अव राजाजी, शत्रूवर किती विश्वास ठेवावा, त्यालाही मर्यादा आहेत. दिलेर खान काय सांगता, मी हकीकत बयान कर रहा हूं. ज्या शिवाजीनं मुठभर माणसं हाती नसता गड काबीज केलं, तो शिवाजी एवढी फौज असता शिकस्त घेतो कसा? राजाजी, अहो माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. नेताजी आदिलशाहीला मिळाला आणि पाठोपाठ एक दिवस शिवाजी पण आदिलशाहीला मिळाल्याचं तुम्हाला ऐकू येईल. आणि तसं घडलं तर शिवाजीची गय केली जाणार नाही, मिर्झाचं त्वेषाने म्हणालं. दिलेर खान मोठ्याने हसत होता. सारं सरदार चकित होऊन दिलेर खानाकडं पाहत होतं. मिर्झा राजा ओरडला, दिलेर खान, हसायला काय झालं? दिलेर खान हसता हसता थांबला. राजाजींच्या नजरेला नजर भिडीत तो म्हणाला, राजाजी, अहो हसू नको.
तर काय करू? बेअदबीची माफी असावी. शिवाजी आदिलशाहीला मिळाला तर तुमच्या हाती काय राहील? कुतुबशाही, आदिलशाही आणि शिवाजी एक झाले तर या मुलखातून आपला एक शिपाई देखील सुटायचा नाही. अहो मग बदला घेणार कोणाचा? भर थंडीत मिर्झा जीव कासावीस झाला. दिलेर खान म्हणाला, ते अगदी खरं होतं. मिर्झा राजांनी साऱ्यांना निरोप दिला. तातडीनं दिल्लीला खलिता पाठवला. आता आदिलशाह कुतुबशाह एक झाले तेव्हा कसे करून शिवाजीचं मन आपल्याकडे वळून घेतलं पाहिजे. बादशहांची भेट घेण्याकरता म्हणून त्याला उत्तरेकडे पाठवून देणं जरूर. मिर्झा राजा दिल्लीच्या उत्तराचा वाट पाहत होता आणि त्याच वेळी दिल्लीतला शहाजहान बादशाह मृत्यू पावला. औरंगजेब खऱ्या अर्थाने बादशाह झाला. फोंड्याच्या रुस्तुम जमाशी बोलणी करून फोंडा ताब्यात घेण्याची शिवाजीराजांची आशा होती, पण आदिलशाहीने पाठवलेल्या फौजेमुळं अचानक फोंड्याला कुमक मिळाली. फोंड्यालाही पराभव स्वीकारून राजांना माघार घ्यावी लागली आणि त्याच वेळी राजांना मिर्झा राजांचं तातडीनं बोलावून आलं. राजा मिर्झा राजांना भेटलं. मिर्झा राजा म्हणाला, राजा, पराजयाचं वाईट वाटून घ्यायचं नाही. तुम्ही तुमच्याकडून शर्त केली हे मला माहीत आहे. राजाजी, तुम्ही हे म्हणावं यात तुमचा मोठेपणा मुळीच नाही. मिर्झा राजा म्हणाल, राजा, आता 60चं वय झालं. अनेक रणांगणांचा अनुभव घेऊन हे केस पांढरे झाले. लढाईतले यशापयश दैवाधीन असतं हे मला समजून चुकलंय. मी तुम्हाला बोलावलं ते एक विनंती करण्यासाठी. कसली विनंती? मान्य करा. मिर्झा राजांनी विचारलं, मिर्झाजी, मला लाजू नका. तुम्ही सांगाल ते मी मान्य करेन. हे शपथपूर्वक सांगाल? मिर्झा राजांनी विचारलं. राजा क्षणभर अस्वस्थ झाले. दुसऱ्या क्षणी राजा त्याच निश्चयाने म्हणाला, राजाजी, मीही राजपूत आहे. आमचा शब्द शब्द इतकाच मोलाचा असतो. राजाजी, आम्ही तुमच्या पराक्रमाची तारीफ दिल्लीला कळवली होती. त्यातच शहाजहान स्वर्गवासी झालं. औरंगजेब आता पातशाह झाले. आग्राला त्यांचा वाढदिवस मोठ्या थाटानं साजरा होत आहे. तुम्ही आणि युवराजांनी त्यांना भेटावं अशी आज्ञा आली आहे. मी आणि संभाजीराजे? होय, बादशहांची मेर नजर आहे तोवर तुम्ही त्यांना भेटावं असं मला वाटतं. माझी खात्री आहे बादशाह तुमचं प्रेमानं स्वागत करतील. तुम्ही दोघेही फरमानाचं धनी झाला आहात. बादशहांची भेट घेऊन निष्ठा व्यक्त करणं हा रिवाज, तो तुम्ही पाळायला हवा. राजा विचारात पडला, औरंगजेबाच्या दरबारी जायचं काही दगा झाला तर?
राजा म्हणाल, राजाजी, हा सन्मान खरा, पण काही धोका झाला तर? मिर्झा राजा राजांच्या जवळ आलं, म्हणाला, राजाजी, तुमची काळजी मला अधिक. मी सारा विचार केला. तुम्ही मनात शंका आणू नका, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, हे मी वचन देतो. मी तुळशी हाती घेऊन तुमच्या जीवाची एकदा हमी घेतली, त्याला मी बद्ध आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. राजा म्हणा, ठीक आहे, आम्ही जाऊ, तुम्ही सांगता म्हणून जाऊ, आमचा आमच्यापेक्षा तुमच्यावर अधिक विश्वास. पण मी का करावं ते मला कळत नाही. मिर्झा राजा म्हणा, राजा साहेब, जेवढं मला करता येणं शक्य होतं तेवढं मी केलं, यापेक्षा मी काहीच करू शकत नाही. हे खुद्द बादशाहच करू शकते. कुणास माहीत, कदाचित हे खुश होऊन तुम्हाला दक्षिणची सुभेदारी बहाल करते. सुदैवान तसं घडावं, तसं झालं तर तुमचे मनोरथ आपोआप सिद्धीत जातील. यापेक्षा मला जास्त बोलता येत नाही. ठीक आहे, नशिबाची परीक्षा पाहायला मी तयार. आणि मिर्झाराजांना आनंद झाला. राजांना त्यांनी दिलासा दिला, खुद्द बादशहांचा प्रतिनिधी म्हणून जानी बेग तुमच्याबरोबर येईल. मी रामसिंगला स्वतंत्र पत्र लिहित आहे, तो तुमची सारी व्यवस्था करेल. वाटेत माझा विश्वासाचा माणूस तेज सिंह कचवा थेट आग्र्यापर्यंत तुम्हाला सोबत करेल. आम्ही सांगायचं विसरलोच, बादशांनी तुम्हास वाट खर्चासाठी 1 लाख रुपये दिले. तुम्ही जायची तयारी करा. राजा उठलं, निरोप घेतला. राजा म्हणाल, राजाजी, एक विनंती करावीशी वाटते. मी तुमच्या विश्वासावर धाडस करीत आहे, पण मी परमुलखात असता माझ्या राहिलेल्या राज्याला धक्का पोहोचवू नये. मिर्झाराजांनी एकदम शिवाजीराजांच्या हातांच्या मिठीत सामावून घेतलं. राजांच्या पाठीवर थोपटीत मिर्झा राजा म्हणाला, राजा, तुम्ही निश्चिंत असा. तुमच्या मुलखाला मी जराही धक्का लागून देणार नाही. तुम्ही सुरक्षितपणे परत येईपर्यंत मी दक्षिणेत तुमची वाट पाहत आहे. तुमच्या येण्याकडे माझी नजर लागून राहील. राजांनी तातडीने मिर्झा राजांचा निरोप घेतला आणि राजगडावरती आलं, मासाहेब जिजाऊंच्या चरणी बसण्यासाठी. कारण आता राजांना आग्र्याकडे जायचं होतं, शत्रूच्या गुहेत जायचं होतं. जय भवानी, जय शिवराय. आपण ऐकत आहात शिवभारत.